नमस्कार, शब्दफुलेच्या एकशे सोळाव्या भागात मी सुजाता आपलं खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज एक खास गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे. मला सांगताना अत्यंत आनंद होतोय की हिंदुस्तान टाइम्स आयोजित टोयो पॉडमास्टर्स अवॉर्ड्स राष्ट्रीय पातळीवर झालेल्या पॉडकास्टिंग स्पर्धेत शब्दफुले हा आपला marathi podcast टॉप तीन मध्ये आलाय. संपूर्ण भारतातून तीन बेस्ट storytelling podcast निवडले, त्यापैकी एक आहे शब्दफुले हा आपला marathi podcast. तुम्हाला हे माहिती आहे का, राष्ट्रीय पातळीवर झालेल्या या स्पर्धेत मोठमोठ्या पॉडकास्टिंग कंपनीचे podcast अनेक सेलिब्रिटी पॉडकास्टर्सनी भाग घेतला होता, ज्यात हिंदी आणि इंग्लिशसारखे अनेक podcast होते जे देशभरात आणि देशाच्या बाहेरही खूप ऐकले जातात. पण मराठीसारखे podcast तेवढे ऐकले जात नाहीत, कारण मराठीसारखी भाषा देशातल्या सगळ्यांनाच कळते असं नाही. अशा स्थितीतही शब्दफुलेसारख्या आपल्या marathi storytelling podcast ची निवड टॉप तीन पैकी होणं ही आहे ना सन्मानाची गोष्ट. सगळ्या कॅटेगरीज बघितल्या तर marathi podcast फक्त दोनच फायनलपर्यंत जाऊ शकले. storytelling कॅटेगरीसाठी तर शब्दफुले हा एकच marathi podcast टॉप तीन मध्ये आला आणि बाकीचे दोन podcast हे हिंदी podcast आहेत. ही फक्त माझ्या सन्मानाची नाही तर आपल्या सर्वांच्या अभिमानाची गोष्ट आहे. ज्यांना marathi कळतं, बोलता येतं, ऐकायला आवडतं आणि खास करून marathi katha ज्यांना आवडतात त्या सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. हे सिलेक्शन करण्यासाठी एक ज्युरी नेमली होती. त्या ज्युरीचे मेंबर्स आहेत रणबीर अलाबादिया, बिअर बायसेप्सवाला, एम एन एम टॉकीजचे मंत्रमुग्ध, गुगलचे marketing mentor, Vijay Gautam Win Studio, Hubhopper, I V M podcast, भारतातल्या टॉप पॉडकास्टिंग कंपनीजचे प्रमोटर्स, उत्तम व्हॉइस आर्टिस्ट आणि फीवर एफ एम सारख्या मोठ्या कंपनीज, अशा अनेक नामवंत मंडळींनी हे सिलेक्शन केलंय. आणि म्हणूनच marathi kathakathan आचं, marathi storytelling चं मी भारतीय पॉडकास्टिंगमध्ये प्रतिनिधित्व करते याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मी जेव्हा हा podcast सुरू केला होता ना, तेव्हा marathi कथांना जिवंत करून एका वेगळ्या पातळीवर न्यावं असा माझा उद्देश होता आणि त्यासाठी मी संपूर्ण ऑडिओ अनुभव माझ्या श्रोत्यांना देण्याचा प्रयत्न करत असते. हा प्रयत्न मी नेहमीच करत राहीन. त्यासाठी तुमची साथ मला अशीच मिळत राहील अशी मी आशा करते. हिंदुस्तान टाइम्स यांचं मी आभार मानतेच, तुम्हा सर्व श्रोत्यांचं, तसंच माझे सर्व लेखक ज्यांच्या katha मला शब्दफुलेवर फुलवता येतात त्यांचंही खूप मनापासून आभार मानते. तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या marathi podcast चा हा अभिमान जरूर शेअर करा. जर तुमच्या स्वकीयांपैकी, मित्रांपैकी कोणी शब्दफुले हा podcast ऐकला नसेल, सबस्क्राईब केला नसेल आणि तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कमेंट करून तुमचा प्रतिसाद मला द्या. आपण सर्वजण मिळून एकत्रितपणे आपल्या marathi sahitya ला या पॉडकास्टिंगच्या जगात भारतीय पॉडकास्टिंगमध्ये पुढे नेऊया. खूप खूप आभार.
Shabdaphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात. katha Pushpa, लेखन डॉक्टर विजया वाड, आवाज Sujata. राधा दुधाचं बिल द्यायला कपाटापाशी गेली तर कपाटात तिला पाचशेच्या नोटांची पुडकी दिसली. एवढे पैसे नुसते रबरात बांधून ठेवल्याचं तिला जाम आठवेना. तिने दिनेशला उठवलं. अरे दिनेश, एवढे पैसे कुठून आले कपाटात? काय ग, झोपू दे ना. मला सरळ उत्तर दे, मग खुशाल झोप. अगं, मी बांधकाम व्यवसायात उडी घेतलीय. हा पहिला हप्ता आहे त्याचा. आगे आगे तेरा कपाट नोटों से भरा होगा मेम साहब. आता झोपू? झोप, पण हा नवा व्यवसाय सुरू केल्याचं तू मला सांगितलं नाहीस, त्याचं खूप वाईट वाटलं. अगं, तुला सरप्राईज होतं ते, रागावू नको ग राधे. ठीक. राधा दुधाचं बिल चुकतं करून आली. दिनेश यथावकाश उठला. स्वच्छ स्नान करून ताजा तवाना झाला. त्याने न्याहारीही केली. मग तो राधाला म्हणाला, आपल्या व्यवसायाचा एवढ्यात कुठे बोभाटा करू नको. हं? मी फार मोठं कंत्राट मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. ते मिळालं की will go a big way. तिने सारं शांतपणे ऐकलं नि ती म्हणाली, आपल्याला कुठल्याही कात्रीत अडकायचं नाहीये दिनेश. हे सारं काही तू कायदेशीरपणे करशील अशी आशा बाळगते मी. मला सुशांत आयुष्य हवंय. त्याने यावर काही उत्तर दिलं नाही, वादही काढला नाही. त्याला फार वेगाने श्रीमंत व्हायचं होतं नि राधाला तशी कुठलीच गरज वाटत नव्हती. हा वन बेडरूम हॉल किचनचा फ्लॅट तिला स्वर्ग वाटे आणि स्त्रीविषयक प्रश्नांवर काम करणाऱ्या संस्थेतील तिची मुक्तामधली नोकरी तिला अतिशय आवडे. बस, हे मध्यमवर्गीय जगणं तर किडामुंगीसारखं आहे, त्याला असं सारखं वाटत राही. सनदशीर मार्गाने कधी घबाड दौलत मिळते का? पण हे राधाला कसं सांगणार, कसं समजावणार? म्हणून तर ती नोटांची बंडलं अबोलपणे कोटातून कपाटात जाऊन बसली होती. तो बाहेर पडला. मी Pushpa आली. Pushpa तिचा उजवा हात. ती पोळ्या मऊसूत लाटायची, भाजी लज्जतदार करायची, केरवारे, भांडी, सारी कामं मोठ्या निगुतीनं स्वतःचं घर असल्यागत Pushpa उरकत असे. हिचं मदत करणं असेच जोडीला. कुठे भाजी चीर, कपड्यांच्या घड्या कर, दोघींसाठी गरमागरम चहा कर, असं काही बाही.
पुष्पाचं आटपत आलं की ही मुक्ताच्या कार्यालयात जाण्यासाठी पांढरी धुप्प साडी नेसून तयार होई. पुष्पासुद्धा अगदी इस्त्रीच्या पांढऱ्या धोप साड्या नेसे. राधाच्या घरी आलं की अंगभर गाऊन घालून काम आटपीत असे. राधाताई, एक विचार मनात घोळतोय. Pushpa म्हणाली. बोल की. पप्पू म्हणाला की तो सुधार आश्रम काढतोय. कोण? तुझा धाकटा भाऊ? हो, तोच. मी त्या सुधार आश्रमाचं पूर्ण वेळ काम बघावं अशी पप्पूची इच्छा आहे. अगं बाई, मग हे काम ग माझं? मी बदली विश्वासाची बाई देते ना राधाताई. पुष्पे, तुला पर्याय माझ्या मनालाच झेपत नाही. राधाताई, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है ना. Pushpa एक कष्ट करणारी बाई नि तिचा भाऊ पप्पू सुधाराश्रम काढतोय. कुठून आणणार आहे एवढे पैसे? राधाच्या मनातलं आश्चर्यच पुसलं जात नव्हतं. पुष्पानं राधाचा चेहरा वाचला. आश्चर्य वाटलं ना राधाताई? एकदा माझ्या घरी यायला हवं त्याकरिता. आजच या, तुमचं काम संपलं की रिक्षा करून. मी खाणाखुणांसह पत्ता लिहून देते. गौतम नगरमध्ये पप्पू की कोठी एकदम नामचीन आहे. राधाचं मन त्या पप्पूच्या कोठीभोवती रिंगण घालत होतं. आपलं संस्थेतलं काम संपल्यावर ती तडक रिक्षा करून पुष्पाकडे गेली. पुष्पानं सांगितलं त्याचा प्रत्यय तिला गौतम नगरमध्ये आल्यावर कळला. पप्पू शेठ ना, साई मंदिराच्या बाजूला. पप्पू शेठ ना, साई दर्शन हॉटेलला लागून. घर तर ताबडतोब सापडलं. Pushpa, काय करतो पप्पू अगं? पुष्पाने दार लावून घेतलं. अगं Pushpa, सांग ना. चहा घ्या, सगळी story सांगते. राधाने चहा घेतला. पप्पू शूटर आहे. पुष्पाने पलंगावरची दरी आणि चादर दूर केली. खाली नोटा पसरलेल्या होत्या. पूर्ण नोटांची गादी. राधाच्या अंगावर सरसरून शहारा आला. या नोटांच्या गादीवर झोपते मी ताई, पण यातल्या एका नोटेसही मी शिवत नाही. पप्पूची जिंदगी धोक्याची म्हणून त्याला सांभाळताना मी लगीन नाही केलं. अगं पण तो का करतो हे सगळं? राधाला ढवळून येऊ लागलं. story आहे, ऐका राधाताई. माझी आई फार सुंदर होती. घरात घुसून चार गुंडांनी तिला बापा देखत भोगली. मी नऊची, पप्पू सातचा. आम्हाला आणि बापाला बांधून ठेवलं होतं. काय सांगू आता, त्यांनी आई बापाला हौस भागल्यावर शूट केलं. आम्हाला का जित्त ठेवलं देव जाणे.
मग पोलीस केस नाही झाली Pushpa? दहशतीपुढे गल्ली गुमसुम झाली ताई. कोणी पुढेच येईना काही सांगायला. पप्पूने मी धुमसत होतो आतल्याआत. शेजाऱ्यांच्या तुकड्यावर वाढलो. पप्पू एक नंबरचा शूटर झाला. पण कुणास मारतो? बाई नासवलेल्या माणसास फक्त. डायरेक्ट न्याय. मग ती दुःखी कुटुंब पप्पूला देतात पैसे. कोर्ट कचेरीपेक्षा असला झटपट न्याय लोकांना पसंत पडतो. राधाचं डोकं सुन्न होऊन गरगरल्यासारखं झालं. ताई, पण मी धुतल्या तांदळागत साफ आहे. कष्टाचं कमवते आणि कष्टाचंच खाते. विश्वास ठेवा. ते बघतीयच ना मी Pushpa. समाज नासवलेल्या पोरींकडे दयेने बघतो राधाताई, पण त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी किती प्रयत्न होतात. पप्पू आता त्यांच्यासाठी या नोटांची गादी खर्च करणार. आता सुधाराश्रम अशाच नडल्या पिडल्या पोरींसाठी काढायचा आहे पप्पूला. हा तर रॉबिनहुडच या काळातला. मी रॉबिनहुडची story वाचलेली नाही, पण वाहणाऱ्या जखमेवर पप्पू पट्टी बांधतोय एवढं खरं राधाताई. राधा घरी निघाली ती अतिशय विमनस्क अवस्थेत. आपलं अत्यंत आनंदी आणि सुरक्षित बालपण आठवून तिचं मन अपराधीपणाच्या भावनेनं भरून आलं. काय काय दुःखाचा जाळ पुष्पानं दडवलाय छातीत, नि तरी मनातली कष्टाची कमाई जराही पुसली जात नाही. आपल्या बाबतीत असं अतर्क्य काही घडलं असतं तर आपण काय केलं असतं? खरंच आपण कसे वागलो असतो? तुझा मूड एकदम बुटात दिसतो राधा. कुशीत ये, बघ कशी रात्र रंगीन करतो ते. दिनेशने शेजारी पहुडलेल्या राधेला कुशीत ओढली, पण ती म्हणाली, दिनेश मला प्लीज एकटं सोड. मी हक्क गाजवीन हा, वसुली करेन. मी हॉलमध्ये जाऊ का छळ थांबवायला? तिचा आवाज तुसडा होता. त्या नोटांच्या गड्डीचा राग आहे वाटतं मनात. हो आहे. मग काढून टाक सगळा मनातून, हद्द पार कर. म्हणजे काहीतरी काळबेरा आहे तर. झोप आता, तुझ्याशी रथ होण्याची इच्छाच मरून गेली. त्यानं राधाला दूर ढकलली आणि तोच हॉलमध्ये झोपायला निघून गेला. त्यानंतर Pushpa दोन दिवस कामाला आली नाही, पण एस एम एस होतेच. कलेक्टर कचेरीत नोंदणीस जावं लागतं, तहसीलदारांकडे उपस्थिती आवश्यक. तिसऱ्या दिवशी मात्र ती घाबरी झाली, पण Pushpa आलीच. खास बात आहे ताई, लवकर बोल, मला नोकरीवर निघायचंय. आज नको नोकरी. Pushpa, मी नोकरीवर जायचं की नाही हे तू ठरवणार का? आजचा दिवस ताई, फक्त आजचा दिवस.
अगं पण का? पप्पूनं तुम्हाला बोलावलंय. मला? रागाची आणि संतापाची एक लहर तिच्या अंगभर सळसळ करत तिला तापवून गेली. नका रागवू ताई, जीवन मरणाचा प्रश्न आहे. काय? माझ्या जीवन मरणाचा प्रश्न? ती किंचाळली. होय ताई, मी नाही येणार. यावं लागेल. तिच्या आवाजात निश्चय डोकावत होता. तिनं हाताला धरून राधाला ओढलं आणि रिक्षात बसवलं. दोघी जणी पप्पूपाशी आल्या. सुपारी तुमच्या घोवाची आली आहे, पप्पू प्रस्तावना न करता म्हणाला. राधाला वाटलं आपले पाय मेणबत्तीप्रमाणे थिजलेत. म्हणून आणलं ना राधाताई तुम्हाला ओढत. अं? राधाचे शब्द घशात अडकले, बाहेर फुटेनात. असं काय केलंय तुमच्या घोवानं सांगू का? हं? बायांची तस्करी, बदल्यात बंडल लाटली नोटांची, अबुधाबीला लोटल्या तीन बाया. राधाला चक्कर आली. तिला Pushpa ने कसंबसं सावरलं, चहा पाजला. शहानिशा कशी करायची? Pushpa म्हणाली, पप्पूकडे व्हिडिओ आलाय, त्यात साहेबांना बघून मी धक्कावले राधाताई. सुपारी नेहमी फुल प्रूफ असते. ती व्हिडिओ टेप म्हणजे दिनेशच्या पापांची कबुली होती. नोटा घेतानाचाही व्हिडिओ, पोरी देतानाचाही व्हिडिओ. राधाचं मस्तक फुटेल इतका संताप डोक्यात जमा. मारू नको, ती म्हणाली. राधा आणि Pushpa पोलीस स्टेशनात गेल्या. परतताना दोघी विचारमग्न होत्या. जे काही व्हायचं ते कायद्याने होऊ दे, राधा म्हणाली. राधाताई, त्या घरात आता परत जाऊ नका, Pushpa म्हणाली. अगं पण का? चिडलेला पुरुष म्हणजे बिबट्या वाघ, Pushpa म्हणाली. मला काय करणार आहे तो? त्यांच्या जीवावर उठलात तुम्ही. तुम्हाला तो नराधम जितं ठेवील का? तुम्हाला काय वाटलं राधाताई? Pushpa च्या बोलण्यात तथ्य होतं. मग मी कुठे जाऊ आता? राधानं रडत Pushpa च्या खांद्यावर मान टाकली. Pushpa गेली का ताई? नाही ग. मग कुठे जाऊ काय म्हणता ताई? Pushpa नं राधाला कुशीत घेतलं. राधा सारखा दिनेशचा विचार करत होती. दिनेशचा हा कन्स्ट्रक्शन बिझनेस, छी छी छी, या माणसाला काल रात्री आपण हव्या होतो. छी छी छी. किळस आणि शिशारी राधाच्या अंगोपांगी दाटली. Pushpa राधाला कुशीत घेऊन थोपटत होती. Pushpa जणू राधाची माय झाली होती. आयुष्यात कधीतरी माणसाचं कोकरू होतच ना. राधाला सुद्धा या क्षणी कोकरागतच घाबरं वाटत होतं.
ताई, तुमचा जीव छोटा करू नका. मी तुमच्या गोवास हात घालणार नाही, वचन देतो. पप्पू म्हणाला. हां, जे व्हायचं ते कायद्याने होऊ द्यात. तसंच होईल ताई, तू जरा पण काळजी करू नको, Pushpa ने म्हटलं. राधाच्या जीवात जीव आला. ती रात्र वैऱ्याची होती. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात स्त्रियांच्या तस्करीची बातमी चौकट घालून छापली होती. आता कामावर कसं जाऊ? मुक्ता संस्थेमध्ये सगळे विचारतील. दिनेशचं नाव छापलंय, त्याला अटक झालीय. राधाचा चेहरा पडला. Pushpa ने ते जाणलं. ताई, ते साहेबांचं पाप. तुम्ही तर धुतल्या तांदळागत स्वच्छ आहात. तुम्ही ताट मानेनं बाहेर पडा. कर नाही त्याला डर कशाला? Pushpa राधासोबत मुक्तात गेली. कोणी काहीच विचारलं नाही. सारे मनोमन जाणत होतेच ना. दिनेशची अटक जग जाहीर होती. तुम्ही निश्चिंतीने काम करा, मी ठाण्यावर जाऊन पोलीस प्रोटेक्शन मागते. तुम्ही बिनघोर घरी राहा ताई, मी सोबत करीन. दिनेश साहेबांना पोलीस कस्टडी आहे आता, कळालं ना? Pushpa आता राधाच्या नजरेत मोठी मोठी होत आभाळाला भिडली. पण तिचे पाय जमिनीवर घट्ट रोवले होते. झाड जसं आपली मुळं जमिनीत रोवतं नि वर फोफावतं ना, तशी वाटली Pushpa तिला. ताई, आपण देवी नाही त्या तस्करी माणसाला क्षमा करायला, दासी पण नाही मुक्याने रडायला. माणसं आहोत आपण, बाई पण ल्यालेली माणसं. माणसासारखं जगूया. मी साथ देईन, कधी सोडणार नाही. तुम्ही मुक्ता आणि मी सुधार आश्रमात दिवसभर कष्टू, निराच्याला एकत्र येऊ काय? Pushpa निरोप घेऊन निघाली. तिची पावलं सारं जग व्यापत होती. स्वतंत्र स्त्रीचं स्वाभिमानी जग. कथा Pushpa, लेखन डॉक्टर विजया वाड, आवाज Sujata.
मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच एक गँगरेपची घटना आपल्या देशामध्ये घडली होती. या केसमधले अक्युज्ड यांच्यावर केस चालू होती आणि ही केस चालू असतानाच अचानक पोलिसांनी त्यांचा एन्काउंटर केला. ह्या केसला निर्भया केसच्या कॉन्टेक्स्टमध्येही बघितलं गेलं. बलात्कार हा विषय खरंच खूप गंभीर आणि जटिल आहे. अशा केसेसमध्ये काही जण फाईट करतात, पण त्यांना न्याय मिळतोच असं नाही. उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायच असतो आणि अनेक जण यावर काहीच करू शकत नाही. मग असं काही होऊ शकतं का की स्त्रीकडे एक नैसर्गिक हत्यार येईल की तिचा न्याय तीच करू शकेल? असं काही होऊ शकेल का? इंटरेस्टिंग ना? मग ऐका शब्दफुलेचा साठावा भाग. कथा विषवंती.
मित्रांनो, एक छोटीशी आठवण, तुम्ही जर आत्तापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. podcast ॲपवर तुम्ही जर ऐकत असाल तर तिथे मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, स्टार रेटिंग्स देऊन मला प्रोत्साहन द्या. जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल किंवा जर हे चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन आलेली कथा लगेच कळेल. तुम्ही लाईक्स आणि कमेंट केलं तर मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. आणि ज्यांना marathi katha ऐकायला आवडतात अशा तुमच्या रसिक मित्रमैत्रिणींना, स्वकीयांना जरूर शेअर करा आणि ऐकत रहा shabdafule by Sujata. तुम्हाला जर तुमचं sahitya मला पाठवायचं असेल तर तुम्ही मला ईमेल करू शकता shabdfule at the rate Gmail dot com. Facebook page Shabdaphule इथे तुम्ही मला डी एम करू शकता. यूट्यूब, podcast, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ईमेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व लिंक्स मिळतील. तर ह्या मनाला स्पर्श करणाऱ्या कथेबरोबरच मी सुजाता तुमचा तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.